Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Provide. प्रोव्हाइडच्या मराठीत अर्थ पुरवठा करणे, तरतूद असणे, तजवीज करणे, प्रबंध करणे किंवा सोय करणे होत आहे. प्रोव्हाइडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I will provide food for the picnic. दुसरा वाक्य आहे, Can you provide any proof of identity? तिसरा वाक्य आहे, Does your employer provide health insurance? चौथा वाक्य आहे, Taxes provide most of the government's revenue. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.